सगळीकडेच ना मंडळी आता उन्हाळा इतका वाढतोय, उष्णतेचा त्रास होतोय, गरम खूप जास्त होतोय. बाहेरून थोडं जरी जाऊन घरी आलो ना की थंड थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं, काहीतरी पेय आपल्याला हवं असतं. तर म्हटलं सारखं सारखं करत बसणं आपल्याला होत नाही, तर 6 महिन्यांचं काम एकदाच करूया, तेही आपली साधी साखर, गूळ किंवा मध वगैरे न वापरता. इथे दिल्लीच्या उन्हाळ्याचं तर मी मैत्रिणींकडून इतकं कौतुक ऐकते ना, तर म्हटलं रिस्क घ्यायलाच नको, काहीतरी बनवून ठेवूया. आणि मग पटकन गेले आणि साहित्य घेऊन आले आणि तयारीला लागले. इथे पुदिना आणि लिंब आहे. लिंब अजून तरी माझ्या इथे महाग नाहीये म्हणून खूप स्वस्त मिळाली. पुदिना मी निवडून घेतलाय, फक्त पानं पानं घेतली. वाटीमध्ये चांगला दाबून भरायचा. 2 वाट्या हा पुदिना आहे, म्हणजे पुदिन्याची पानं बरोबर 2 वाट्या आहे. वरचे वर नाही भरायची, दाबून भरायची. आता 2 ते 3 वेळा पाणी बदलून हा पुदिना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हवं तर जरा वेळ मीठ घालून पाण्यामध्ये ठेवला तरीही चालेल. पुदिना इथे स्वच्छ धुवून घेतला, पाणी काढून घेतलं, निथळून वगैरे घेण्याची गरज नाहीये. स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये ही पुदिन्याची पानं काढून घ्यायची आहे. आता पुदिन्याची प्युरी आपल्याला करायची आहे, तर यामध्ये बर्फाचे खडे घालायचे. म्हणजे कसं बारीक करताना मिक्सरच्या उष्णतेमुळे पुदिन्याचा रंग काळा पडायला नको, बर्फ घातल्याने तो हिरवा राहण्यास मदत होईल. गरज वाटल्यास एक 2-3 चमचे पाणी घातलं तरीही चालेल, पण जास्त घालू नका. तर 2 चमचे पाणी आणि 4-5 बर्फाचे खडे घालून मस्त प्युरी केली. थंडगार आहे, जरा वेळ बाजूला ठेवू. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हे सरबत प्रीमिक्स तयार करताना आपण साधी साखर किंवा गूळ वगैरे वापरणार नाहीये. तर हे सरबत प्रीमिक्स करताना आज आपण खडी साखर वापरणार आहोत. हिंदीमध्ये हिला मिश्री म्हटलं जातं. जरा खलबत्त्यामध्ये फोडून बारीक करते म्हणजे मोजून घेता येईल. किराणा मालाच्या दुकानात सहज मिळते. खडी साखर, रॉक शुगर ही उन्हाळ्यात थंड गुणधर्माची मानली जाते, त्यामुळे ती उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते. आयुर्वेदानुसार खडी साखर वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष संतुलित ठेवण्यास मदत करते. खडी साखर थकवा कमी करते आणि ऊर्जा वाढवते. तर खडी साखर इथे मी थोडीशी फोडून बारीक करून घेतली. या वाटीने 2 वाटी पुदिना होता, तर बरोबर 4 वाट्या आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. ही नेहमीच्या साखरेपेक्षा गोडीला थोडीशी कमी असते, म्हणून आपण जितका पुदिना त्याच्या दुप्पट साखर घेतली आहे. तुम्ही साधी साखर वापरणार असाल तर 3.5 वाट्या साखर घेतली तरीही चालेल. हिला आपण थोडीशी पसरट करून घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतकं पाणी घालायचं. साधारण 1.75 वाट्या पाणी लागलं, म्हणजेच 4 वाट्या साखरसाठी 1.75 ते 2 वाट्या पाणी लागेल. आता गॅस मोठा ठेवायचा आणि ही साखर संपूर्ण विरघळून या मिश्रणाला, साखरेच्या पाण्याला उकळी येईल तोपर्यंत शिजवायचं आहे. पाक वगैरे आपल्याला करायचा नाहीये. किती शिजवायचं मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर मंडळी, खडी साखरमध्ये आपल्या साध्या साखरेच्या तुलनेमध्ये नैसर्गिक घटक जास्त असतात, गोडीला थोडीशी कमी असते, उन्हाळ्यामध्ये थकवा कमी करते आणि शरीराला थंडावा देते. तरीही तुम्हाला जर मधुमेहाचा त्रास असेल, डायबिटिकचा, तर मी सांगितलं म्हणून खडी साखर अजिबात घ्यायची नाही. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही खडी साखर घ्यायची की नाही ते ठरवा.
इथे उकळी आली आहे, गॅस कमी करायचा आणि कमी आचेवरती 3 ते 4 मिनटं हे मिश्रण थोडंसं चिकट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. पाक वगैरे करायचं नाही आहे, पण आपण बोटावर घेतलं ना की आपल्याला मधासारखं हलकं चिकट लागायला हवं. तर उकळी आल्यानंतर गॅस कमी केला आणि सुरुवातीला मी बोटावर घेतलं तर अगदी पाण्यासारखं होतं, पण आता 3 ते 4 मिनटं शिजवल्यानंतर ना हे थोडंसं आपल्या हाताला घट्ट जाणवतं, चिकट जाणवतं, परफेक्ट आहे. आता आपण जी पुदिन्याची प्युरी करून ठेवली होती ना ती प्युरी यामध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर हे मिश्रण आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. नैसर्गिक मस्त हिरवागार रंग येतो. इथे आपल्याला काहीही रंग किंवा इसेन्स वगैरे घालण्याची गरज नाहीये. हे मस्त सरबताचं प्रीमिक्स तयार होतं. पुढे आपण यामध्ये अजून काही साहित्य घालणार आहोत. तर हा फेस दिसतोय ना, जसं जसं हे मिश्रण शिजलं जातं तो फेस संपूर्ण निघून जातो आणि घरभर जबरदस्त असा कमालीचा सुगंध पसरतो. पसरट कढाई असेल ना तर तुम्ही मोठ्या आचेवर सुद्धा याला शिजवू शकतात. फक्त ओतू जात आहे असं वाटलं की गॅस तुम्ही मध्यम करू शकतात. तर मध्यम ते मोठ्या आचेवर मी याला चांगलं शिजवून घेते. मला किती वेळ लागला किंवा कसं होऊ द्यायचं तुम्हाला पुढे सांगतेच. तर मंडळी आपण हे आत्ता शिजवायला सुरुवात केलंय ना, तर चमच्यावर घेतोय तर हे अजिबात कोट वगैरे काहीच होत नाहीये. तर पुढे कसं होईपर्यंत शिजवायचं मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मध्यम ते मोठ्या आचेवर हे व्यवस्थित असं शिजवून घेते. गेल्या वर्षी सुद्धा मी हे 3 वेळा सिरप बनवलं होतं. त्याआधी सुद्धा 2-3 वर्षापासून मी बनवते, मस्त लागतं. घरी पाहुणे जरी आले ना तर मिनिटभरात 10 ग्लास सरबत आपण तयार करू शकतो. तर मंडळी आपण शिजायला घातलं, त्यानंतर आता बरोबर 18 ते 19 मिनिटं झालेले आहे. अर्ध हे आटलेलं आहे आणि मस्त तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाहीये. 2 वाटी पुदिना आणि बाकीच्या साहित्याचं हे मिश्रण शिजण्यासाठी मध्यम आचेवर 18 ते 19 मिनिटं लागतात. गॅस मोठा असेल तर थोडा वेळ कमीसुद्धा लागू शकतो. तर पहा हे चमच्यावर हलकंसं कोट होतंय, मध्ये अशी रेष ओढली तर ते ओघळून येत नाहीये. गार झाल्यानंतर हे अजून घट्ट होणार आहे. तर ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता याला फॅन खाली किंवा असंच ठेवून संपूर्ण गार करायचंय, अजिबात गरम किंवा कोमट नको. तर आपलं पुदिना आणि साखरेचं सिरप गार होतंय तोपर्यंत इथे मी लिंब घेतलेली आहे. थोडी लहान आणि मध्यम आकाराची होती ना, म्हणून मला एक 18 ते 19 लिंब लागली. मोठी आणि जास्त रस असलेली लिंब असेल तर तुम्हाला थोडीशी कमीसुद्धा लागेल. संपूर्ण लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. या वाटीने पुदिना मोजला होता तर बरोबर 1 वाटी लिंबाचा रस आपल्याला घ्यायचा आहे. लिंबाचा रस काढून झाला, हे सिरप गार झालेलं आहे. गार झाल्यानंतर तुम्ही पाहताय मार्केटमध्ये सरबतांचं सिरप मिळतं, अगदी तशीच कन्सिस्टन्सी आहे. हे घट्ट झालेलं आहे अजून आणि चमचाला हे असं कोट होतंय, म्हणून मी दाखवलं, सांगितलं तितका वेळ परफेक्ट आहे. आता आपल्याला यामध्ये 1 वाटी लिंबाचा रस घालायचा आहे. वाटी शिगोशिग भरायची नाही, थोडीशी कमीच भरायची.
तर हा लिंबाचा रस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे सिरप ना संपूर्ण गार झाल्यानंतरच लिंबाचा रस घालायचा. थोडं जरी गरम किंवा कोमट राहिलं तर याची चव कडवट होऊ शकते. गरम गरम यामध्ये लिंबाचा रस घातला तर चव कडवट होणार, म्हणून संपूर्ण गार करा आणि मगच लिंबाचा रस घालायचा. सुरुवातीला तुमच्याकडून थोडा वेळ जरी जास्त शिजलं असेल आणि गार झाल्यानंतर साखर तयार झाली असं वाटत असेल ना, तरीही घाबरण्याची गरज नाहीये. लिंबाचा रस घालून मिक्स केलं की ते व्यवस्थित होऊन जातं. आता चव अजून चटपटीत लागावी म्हणून 2 टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून आपलं साधं मीठ, त्यानंतर 1.5 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 टीस्पून चाट मसाला घालायचा. परफेक्ट सगळ्या चवी येतात, काहीच कमी जास्त होत नाही. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहूनच दिलंय. मेजरिंग कप्समधला 1 टीस्पून मापाचा जो चमचा असतो त्याने मोजून घेतलंय, पण तुमच्याकडे नसेल तर नाश्त्याच्या लहान आकाराच्या चमच्याने सपाट चमचे मोजून घेतले तरीही चालेल. हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर 2 मिनटं छान असं मिसळून घ्यायचं आणि 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे काळं मीठ, साधं मीठ सगळं छान विरघळलं जातं. परफेक्ट असं लिंबू पुदिना सरबताचं प्रीमिक्स तयार झालंय. एकदा चाळणीने गाळून घेऊया, म्हणजे कसं एखाद्या लिंबाचा बी असेल, काही जाडसर वगैरे असेल, ते सगळं निघून जाईल आणि सरबत पिताना ते तोंडात येणार नाही. एकदा का आपण हे बनवलं ना की काचेच्या हवाबंद बॉटल्समध्ये, बरणीमध्ये 6 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतं. गेल्या 3-4 वर्षापासून मी हे बनवते, परफेक्ट होतं, कडू वगैरे अजिबात होत नाही, खराबसुद्धा होत नाही. प्रीमिक्स तयार झालंय. स्टोअर कसं करायचं? स्वच्छ कोरड्या धुवून घासून पुसून उन्हात कोरड्या करून घेतलेल्या काचेच्या बॉटल किंवा बरणी घ्यायच्या, त्यामध्ये हे भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. हवं तेव्हा तुम्ही हे सिरप घालायचं, थंडगार पाणी घ्यायचं आणि सरबत पिण्यासाठी तयार असतं. तर पहा, या पद्धतीने मी ह्या बॉटल्समध्ये भरून घेते. फक्त मी बाटल्यांना दोन्हीही शिगोशिग भरणार नाही आहे, म्हणजे घेताना कसं आपल्याला व्यवस्थित शेक करून घेता येतं. असं डिस्पोजेबल ग्लासमध्ये टाकून मी यामध्ये टाकते, कारण त्याला पुढून काट आहे ना, त्यामुळे हे व्यवस्थित भरलं जातं. तुमच्याकडे छोटे नरसाळे असतील ना, त्याने सुद्धा तुम्ही भरून घेतलं तरीही चालेल. मस्त इथे लिंबू पुदिना सरबताचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्हाला सरबतसुद्धा करून दाखवते. सरबत करणं काय, लहान मुलंसुद्धा सहज करू शकतात. इथे मी बर्फ घालते, पण बर्फ घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, जो की मी नेहमी सरबत पिताना अजिबात घालत नाही. आम्ही थंडगार माठाचं पाणीच घालतो. पण गेल्या वर्षी मी कोणती तरी सरबताची ना रेसिपी दाखवली, आता शॉर्ट्समध्ये की इंस्टाग्रामला ते मला आठवत नाहीये, पण कोणीतरी म्हटलं होतं बर्फच नाहीये तर ते कसलं आलंय सरबत, म्हणून म्हटलं चला यावेळेस घालूया. त्यामध्ये 2-2 चमचे मी भिजवलेला सब्जा घातलाय, ते सुद्धा पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण सब्जाचं सेवन आपण उन्हाळ्यामध्ये केलं तर आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. गार्निशिंगसाठी एक एक लिंबाची स्लाइस आणि पुदिना घातलाय. त्यानंतर सिरप घातलेला आहे आपल्या आवडीनुसार, ग्लास कसा लहान मोठा आहे त्यानुसार.
मी 2-2 चमचे घातलं, त्यानंतर पाणी घातलं आणि मिक्स करून लगेच हे आपण सर्व करू शकतो. अगदी झटपट होतं. तुम्ही फक्त सिरप घेतलं, थंडगार माठाचं पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडासा सब्जा घाला, खूप मस्त लागतं चवीला, इतकं रिफ्रेशिंग आहे. काळं मीठ, साधं मीठ, चाट मसाला, भाजलेलं जिऱ्याची पूड हे सगळे प्रमाण योग्य आहे. गोडीसुद्धा खूप मस्त आहे. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात मी सांगितल्याप्रमाणे हे लिंबू पुदिना सरबताचं प्रीमिक्स करून ठेवा, 6 महिने मस्त टिकेल. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.